लक्ष्मण हाकेला जास्त महत्त्व देऊ नका, मंत्री दत्तात्रय भरणे यांचे लक्ष्मण हाके यांच्यावरती जोरदार टीकास्त्र. काही लोक समाजा समाजात भांडण लावायचं काम करत आहेत. सध्या राज्यात मराठा ओबीसी वाद निर्माण झालाय, त्यावर लक्ष्मण हाके हे मराठा समाजाबाबत विविध विधान करत आहेत. यावर कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी लक्ष्मण हाके यांच्यावरती टीका केलेली आहे. त्यांना जास्त महत्त्व देऊ नका असं भरणे यांनी म्हटलंय. सर्वांचंच रक्त लाल आहे, सरकार दोन्ही समाजाला सारखाच न्याय देईल, मंत्री दत्तात्रय भरणे यांची प्रतिक्रिया. इंदापूरहून अक्षय यादव यांचा रिपोर्ट. पहा काय म्हणाले दत्तात्रय भरणे.
कुठेही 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 वाद वगैरे कुठेही नाही.
पवारांवरती टीका केली, उद्या इंदापूरमध्ये मोर्चा होतोय.
शेवटी मराठा समाज आणि ओबीसी समाज हे दोन्ही समाज ह्यांच्यात जो आपण पाठी आपले तुम्हाला पाहताय, हे दोन्ही समाजाला एकत्रितरित्या दोन्यांना दोन्ही समाजावरती अन्याय होणार नाही या बाबतीमध्ये राज्य सरकार काळजी घेईल. आणि निश्चित प्रकारे एवढं सांगतो की असं उलटं मी तुम तुमच्या माध्यमातून सर्वांना सांगतो की आपण सगळेच माणसं आहोत, सगळ्यांचं रक्त लाल आहे. विनाकारण तर समाजा समाजामध्ये काही लोक भांडणं लावायचा प्रयत्न करतायत, असं कुणी करू नये आणि शासन दोन्ही समाजाला सारखाच न्याय देईल.
लक्ष्मण हाकेंकडून आरोप केला जातोय ओबीसींवरती घाला घातला जातोय राज्य सरकारकडून,
चला, कुणाचे लय महत्व देऊ नका, चला.
उद्याच्या
ओबीसींना हा जी आर काढून.
हम्म. मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं की असं कुठलंही राज्य सरकारांना सगळं सारखे आहेत, ओबीसी पण सारखे आहेत आणि मराठा समाज पण सारखे आहेत. दोन्ही समाजावरती अन्याय निश्चित प्रकारे होणार नाही, सगळ्यांना न्याय व्यवस्थित मिळेल. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे राज्यकर्ते हे खूप दूरदृष्टी असणारे नेते आहेत. त्यामुळे कुणीही काळजी करू नये. ओबीसीवरती पण अन्याय होणार नाही आणि मराठा समाजावरती पण अन्याय होणार नाही. चला, धन्यवाद.
मामा, उद्याच्या मोर्चाला आपण उपस्थित राहणार ओबीसीच्या.
अरे मी राज्य सरकारचा प्रतिनिधी, मला सगळे सारखे. चल एक मिनिट, चला.